नमस्कार, मी श्यामसुंदर महाराज सोन्नर आपल्याला एका अत्यंत महत्त्वाच्या कार्यक्रमाचं निमंत्रण देतो आहे. येवला येथे संविधान लोककला साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लोककवी वामनदादा कर्डक प्रतिष्ठान नाशिक, पंचायत समिती येवला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र पुणे अर्थात बार्टी या संस्थांच्या वतीनं या संविधान लोककला साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत प्रसिद्ध शाहीर संभाजी भगत, उद्घाटक आहेत ज्येष्ठ पत्रकार, प्रसिद्ध साहित्यिक, विचारवंत उत्तमराव कांबळे, स्वागताध्यक्ष आहेत शाहीर नंदेश उमप. आणि या लोककला साहित्य संमेलनामध्ये लोककलांच्या माध्यमातून संविधान मांडणार आहेत. मी स्वतः हरिभक्तपरायण श्यामसुंदर महाराज सोन्नर संविधान कीर्तन करणार आहे. शाहीर तुळशीदास जाधव शाहिरी जलसा करणार आहेत. मीराताई उमप संविधानाची उवी गाणार आहेत. स्वप्नील हुंबरे संविधानाचा पोवाडा गाणार आहेत. हमीद सय्यद हे संविधानाचं भारूड सादर करणार आहेत. तुषार सूर्यवंशी संविधानाचा मठोड सादर करणार आहेत. तर शाहीर प्राध्यापक प्रवीण जाधव संविधानाचा कलगीतुरा अर्थात भेदक सादर करणार आहेत. या संविधान लोककला साहित्य संमेलनाचे निमंत्रक आहेत संजय कुसाळकर, गट विकास अधिकारी येवला, शरद सेजवळ, लोककवी वामनदादा कर्डक प्रतिष्ठान नाशिक, सुनील वारे, महासंचालक बार्टी. तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो की एका आगळ्या वेगळ्या लोककला साहित्य संमेलनाच्या माध्यमातून संविधान लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आयोजिलेल्या या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि आपल्या सर्व मित्रमैत्रिणींनासुद्धा या संमेलनाला घेऊन यावं. धन्यवाद.